Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे जे आहे मी बनवून आणले होतं पार्लरसाठी बॅनर. तर बॅनर आणल्या आणल्या म्हटलं चला पूजा करून घ्यावी आधी, मगच बाहेर लावावं गेटला. तर मी जे आहे माझं छोटंसं पार्लर घरातच चालू केलेलं आहे. याआधीही होतं, पण काही कारणास्तव मध्ये गॅप झाला तर मग मला बंद करावं लागलं होतं. म्हणजे तसं घरच्या घरी थोडंफार करत होती मी, पण आता म्हटलं पुन्हा चालू करावं म्हणून नवीन चेअर पण आणली मी पार्लरची आणि बोर्ड पण बनवून आणलेला आहे. तर माझ्या पार्लरला नक्की भेट द्या ज्या इथे राहत असतील कळंबोली मुंबईमध्ये. तर या माझ्या मैत्रिणी, तर मी सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं. एक छोटीशी पूजा ठेवली होती आणि हळदी कुंकू पण करायचं होतं. म्हटलं चला थोडं त्या निमित्ताने बायकांची भेट पण होतं, बोलणंही होतं आणि त्यांना माहितीही होतं तर आपल्याजवळ पार्लर आहे म्हणून. तसं तर बोर्ड लावलेलंच आहे तर माहिती पडेलच, पण तरी हळदी कुंकू म्हटलं थोडंसं करावं. तर इथे माझा हे जो सामान आहे मिरर वगैरे हा माझा जुनाच आहे. फक्त मी नवीन चेअर घेतलेली कारण माझी जुनी चेअर ती खराब झालेली. आणि इथे सगळं मग मी काही काही सामान माझ्याकडे मशिनरी वगैरे आधीच्याच होत्या, फक्त मी नवीन आता क्रीम वगैरे आणलेले आहेत तर त्या सगळ्या पूजेमध्ये ठेवलेलं आहे. आणि आपली चेअर आणलेली तीसुद्धा, तर म्हटलं छोटीशी पूजा ठेवावी. तर अशा प्रकारे मी मैत्रिणींना पण बोलवून घेतलं आहे आणि सगळ्या आलेल्या आनंदाने. तर ह्या सगळ्या मैत्रिणी माझ्या सोसायटीच्याच मैत्रिणी. तर म्हटलं टायमिंग संध्याकाळी सातचाच दिलेला होता, तर सगळ्या आलेल्या बरोबर इन्व्हाइट केलं. जो जो जसं जसं वेळ मिळेल तसं तसं येत गेलं. आणि त्यानंतर मग आता मी कॅमेरा सेट करते आहे, आपला पूजा वगैरे व्यवस्थित दिसली पाहिजे म्हणून. तर ॲक्च्युली मी दिसत होते ते पूजा नव्हती दिसत, पूजा दिसली तर मी नव्हती दिसत. तर मग नंतर मग एक माझी फ्रेंड आहे, त्यांनीच कॅमेरा हातात धरला आणि मग मी पूजा करून घेतली. त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित जिथे जेवढ्या वस्तू ठेवलेल्या सगळ्यांचं पूजा वगैरे करून घेतली. आणि त्या मला बोलतायत खूप चांगलं केलं इथे केलं, आम्हाला अगदी जवळ पडलं. आणि मी छोटासा कळस भरून घेतलेला आहे तर आणि सुपारीचा गणपती मांडून घेतलेला आहे. आणि दोन समया लावून, दोन नाही एकच लावली आणि एक तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे. आणि मग पूजा वगैरे केली, फुलहार चढवून अगरबत्ती वगैरे लावून. तर सगळ्यांना खूप आनंद तर झालाच, मला त्यापेक्षाही जास्त आनंद झाला की मी पुन्हा काही नव्याने चालू करत आहे. कारण की आता पोरं कसे मोठे पण झाले आणि दिवसभर कोणी नसतंही. तर माझं हे व्हिडिओचं वगैरे काम झालं, आपले व्हिडिओ आपले जे चॅनलला आपले रोज तर व्हिडिओ यायलाच पाहिजे, तर तेही मला करावं लागतं. पुन्हा मग ते एडिटिंग वगैरे करायचं, घरातली कामं करायची, कारण माझ्याकडे कामवाला बाई नाही आहे, मीच स्वतः करते.
तर मग काही रिकाम्या वेळामध्ये म्हटलं काहीतरी करावं आणि एक आपण काही नंतर चालू केलं घरामध्ये व्यवसाय तर बरोबर वेळ काढावाच लागतो आणि तो निघतोचसुद्धा. कारण की काही काम नसलं तर आपण आरामात करतो, पण काही आपण ठरवलं की काही करायचं घरातल्या घरात व्यवसाय तर आपली घरची कामंसुद्धा पटपट होतात आणि आपला वेळ याला ह्या कामालासुद्धा आपण जे चालू करतो आहे काहीतरी नवीन त्यालासुद्धा देता येतो. तर अशा प्रकारे आता मी तर पूजा करून घेतली, आता माझ्या एक एक मैत्रिणी त्यांनीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की रिकाम्या वेळेत आपण काही ना काही करू शकतो. तर अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतली आणि मस्त वाटलं मला तर अगदी की मी पुन्हा नव्याने चालू केली. ॲक्च्युली हे मला ना खूप दिवसापासून चालू करायचंच होतं, पण थोडं थोडं मध्ये मध्ये काही ना काही प्रॉब्लेम, काही ना काही प्रॉब्लेम. पण आत्ता म्हटलं नाही, आत्ता मला चालू करायचं म्हणजे करायचंच आहे. कारण की काय होतं की मग गॅप पडला म्हणजे मग आपण जे शिकलेलं आहे त्याच्यामध्ये पण गॅप होतो, विसर पडायला होतं. त्याच्यानंतर प्रॅक्टिस असली ना म्हणजे मग हात पण चांगला चालतो. तर तशी तर माझी प्रॅक्टिस होतीच, आधी माझं होतं पार्लर तर. आणि कसं मग सगळ्यांना बरंही झालं, जवळच्या जवळ झालं तर. तर घरच्या घरीच मला बाहेर जाऊन तर शक्यच नाही आहे काही काम करायला, म्हणजे असं जॉब वगैरे करायला. आणि पोरही नाही म्हणतात, तेही नाही म्हणतात. तर म्हटलं हे माझं झालेलं आहे, मला शिलाई काम पण येतं, तर मी शिलाई काम पण टाईम वेळ काढून करते, मला आवडतं. आणि खरं म्हटलं तर ते काम करायला असं घरगुतीच काहीतरी करावं म्हणून मी हे छोटंसं पार्लर चालू केलेलं आहे. आणि खूप छान वाटलं मला, आनंद झाला की मी सुरुवात तरी केली, म्हणजे आधी केलेली पण पुन्हा नव्याने सुरुवात केली. कारण आताचे जे क्रीम्स वगैरे आहे ते एकदम नवीन नवीन आहे. तर मी सगळं माझ्या वहिनीचं गावाला पार्लर आहेच, तर मी तिला विचारलेलं सगळं. तर ती आणखी बोलली, म्हणजे ती कशी सेमिनार अटेंड करत राहतात, आपल्याला नवीन नवीन माहिती पडतं. ती बोलली तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मला फोन करून विचारत जा. तर आहेच आपलं घरचं सांगणारं. तर कसा वाटला हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला पार्लरचा? नक्की पार्लरला भेट द्या. आणि नंतर आम्ही छानपैकी मग नाश्ता वगैरे करून घेतला, हळदी कुंकू झालं आणि परत फोटो वगैरे काढले. सगळ्यांनी माझं एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला प्रोत्साहन करून टाळ्या पण वाजवल्या. तर खूप छान झालं. चला फोटो बघूया आता. सगळे मला बघा कॉंग्रॅच्युलेशन करत आहे आणि नंतर पिक्स काढलेले आहेत. तर अशा प्रकारे सेलिब्रेट करून घेतलेलं आहे. नक्की भेट द्या. चला, ओम साईराम.